नमस्कार मंडळी, मी दीपाली, Swamideepkitchen या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, मकरसंक्रांत 2 दिवसावर आली आहे, त्यामुळे आज पाकातले खुसखुशीत आणि तोंडात विरघळणारे तिळगुळाचे लाडू करणार आहे. एकदा खाल्ले तर वारंवार घेऊन खासाल, बघता क्षणी तोंड गोड होणार आणि तुम्हाला तर माहीतच आहे हा सण किती गोडाचा आहे. मंडळी, पाकातले तिळगुळाचे लाडू करायचे म्हटलं की पहिल्यांदा डोक्यात येतं की लाडू कडक होतील, पण माझ्या पद्धतीने लाडू केलं तर कधीही फसणार नाही. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तिळगुळाचे लाडू करण्यासाठी काही साहित्य घेतले आहे, ते कोणते पुढे सांगते. 1 वाटी गूळ किसून घेतला आहे. गूळ तुम्ही काळा घ्या किंवा पिवळा घ्या, तुमच्या आवडीनुसार घ्या. 1 वाटी पांढरे तीळ, अर्धी वाटी शेंगदाणे आणि 1 चमचा वेलची पूड. सुरुवातीला मी एका किनारीच्या ताटाला साजूक तूप लावून घेते. तूप नसेल तर तेल लावलं तरी सुद्धा चालेल. हे पहा, संपूर्ण ताटाला साजूक तूप लावून घेतलं आहे. इथे मी कढई गरम करून घेतली आहे. आता कढईत शेंगदाणे घालून घेते आणि गॅसची आच लो करते आणि शेंगदाण्याची साल तडकेपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे. चांगले शेंगदाणे आतपर्यंत भाजून घ्यायचे. हे पहा, शेंगदाणे छान भाजले आहे. आता एका ताटात काढून घेते, थोडे गार करून घेते. आता एका मिक्सरच्या भांड्यात घालते आणि बारीक करून घेते. थोडेसे भसरट असले तरीसुद्धा चालेल. लाडूमध्ये शेंगदाणे छान लागतात. हे पहा, शेंगदाणे बारीक करून घेतले आहे. आता तीळ भाजून घेते. तीळ भाजताना गॅसची आच लो ठेवायची, त्यामुळे तीळ करपत नाही आणि सतत तीळ हलवत राहायचे. तीळ छान खरपूस भाजून घ्यायचे. हे पहा, तीळ छान बारीकही झाले आहे आणि छान तडतड करायला लागले आहे. आता तीळ एका ताटात काढून घेते. आता त्याच कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घालून घेते. तूप वितळलं की लगेचच 1 वाटी गूळ घालून घेते. गूळ मात्र किसून घ्यायचा, त्यामुळे तो लवकर वितळला जातो. गॅसची आच लो ठेवायची म्हणजे गूळ करपत नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गूळ कडक होत नाही. गूळ सातत्याने चमच्याने हलवत राहायचा. आता 4 ते 5 चमचे पाणी घालून घेते. असं केल्याने गूळ मऊसूत होईल. हे पहा, गुळाच्या पाकाला थोडा थोडा फेस येत आहे. आता हे पहा, गुळाला चांगला फेस आला आहे. आता पाक व्यवस्थित झाला का नाही ते चेक करते. एका वाटीत गार पाणी घेते आणि त्यामध्ये थोडासा पाक घालते आणि हाताने पाकाची गोळी करते. हे पहा, गोळी हाताला चिकटत नाही आणि छान जेलीप्रमाणे गोळी झाली आहे. इथे आपला पाक चांगला झाला आहे. आता 1 चमचा वेलची पूड घालते, त्यामुळे लाडूला छान वास येतो. वेलची पूड पाकात एकत्र करून घेते. आता शेंगदाण्याचा कूट पाकात घालून घेते आणि कूट पाकात एकत्र करते. शेंगदाण्याच्या कुटामुळे तिळाच्या लाडूला छान बाइंडिंग येतं आणि लाडू छान वळले जातात आणि लाडू खुसखुशीत होतात, पण तसेच पौष्टिकही होतात. हे पहा, कूट छान पाकात एकत्र झाला आहे. आता पांढरे तीळ पाकात घालते आणि पाकात एकत्र करून घेते. ही सर्व प्रोसेस लो आचेवर करायची. हे पहा, तीळ पाकात छान एकत्र झाले आहे. आता गॅस बंद करते आणि गरम असताना थोडं थोडं मिश्रण चमच्याने तूप लावलेल्या ताटात काढते. जेवढ्या आकाराचा लाडू करायचा आहे तेवढं मिश्रण ताटात फट सोडून घालायचं, म्हणजे मिश्रण एकमेकांना चिकटणार नाही आणि कढईवर झाकण ठेवायचं, म्हणजे मिश्रण गार होत नाही. आता हाताला गार पाणी लावायचं आणि मिश्रण हातात घेऊन हातात फक्त खेळवायचा, त्यामुळे हाताला मिश्रण चिकटत नाही आणि लाडू छान गोल वळला जातो. हाताला गार पाणी लावल्यामुळे मिश्रणाचा चटका बसत नाही आणि जेवढे पटपट होईल तेवढे पटपट लाडू वळवून घ्यायचे, त्यामुळे बाकीचे मिश्रण गार होणार नाही. आणि जरी मिश्रण गार झालं तरी थोडासा गरम पाण्याचा हपका द्यायचा आणि पुन्हा एकदा गरम करायचं, म्हणजे पाक वितळला जातो आणि लाडू छान वळता येतात. ह्याच पद्धतीने सगळे लाडू मी वळवून घेते. हे पहा किती छान तिळगुळाचे लाडू झाले आहे. मंडळी, खातानाही खूप चविष्ट व खुसखुशीत लागतात, अक्षरशः तोंडात घालताच विरघळून जातात. ही रेसिपी ह्या मकर संक्रांतीला नक्की घरी करा. आजची तिळगुळ लाडूची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकरच भेटू. तो पण छान छान खा, मस्त राहा.